अक्कलकोट तालुक्यातील हंजगी येथील जिवाजीराव शिक्षण प्रसारक मंडळ संचलित वाल्मिकी बालक प्राथमिक आश्रमशाळा हंजगी येथील सहशिक्षक चनबसप्पा तुकशेट्टी वय सत्तेचाळीस यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. मोटरसायकलवरून जाताना अचानक झटका आल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. ही घटना अक्कलकोट येथे बुधवारी सकाळच्या सुमारास घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चनबसप्पा तुकशेट्टी हे सकाळी घरी आंघोळ करून समतानगर येथून अक्कलकोट शहरात जात असताना चालत्या मोटरसायकलवरच तुकशेट्टी यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. दरम्यान चालत्या मोटरसायकलवरून ते खाली कोसळले, तेव्हा परिसरातील नागरिकांनी पाहून तात्काळ गाडीत घालून रुग्णालय उपचारासाठी दाखल केले. त्यानंतर डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या या दुर्दैवी मृत्यूमुळे किणी पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, तीन भाऊ असा परिवार आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.